मंडळी, आज आम्ही जरा बाहेर आलो फिरायला. आटपला आमचा संध्याकाळी, तर बोललो जरा जाऊया फिरायला आणि बाहेर जरा थांबलो. आज बोललो बाहेरच जरा खाऊया थोडं आणि फिरूया.
व्हिडिओ काढून ठेव.
मंडळी, आम्ही फिरायला म्हणून इकडच्या एका मोठ्या मॉलमध्ये आलो. खूप असा मोठा मॉल आहे, त्याच्यामुळे भरपूर इथे असे शॉप्स आहेत. तर आम्ही त्याच्यामध्ये झुडिओमध्ये आलो. ममता, काय कुठलं चॉईस करतेस का? मस्त आहे ना इथे, भरपूर मोठा असा मॉल आहे ना. मंडळी, ममताने काहीतरी चॉईस केलंय. ममता दाखव. आवडलं ना?
झुडिओ मध्ये आलोय.
झुडिओमध्ये आलोय आम्ही. मॉल खूप मोठा आहे इकडचा, दाखवतो तुम्हाला पण. लेट झाला ॲक्च्युली आम्हाला, लवकर आलो असतो तर अजून दाखवता आलं असतं आम्हाला. ठीक आहे. मंडळी, इथे कपड्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. आम्हाला थोडा लेट झाला त्याच्यामुळे जास्त बघता नाही आलं. तर आम्ही त्याच्यातलं जे आवडेल ते गोष्टी फक्त चॉईस केल्या आणि आता बंद व्हायची अनाऊन्समेंट पण झाली, त्याच्यामुळे आम्ही निघालो. मंडळी, आमचं शॉपिंग करून झालं आहे. त्यानंतर आम्ही मॉल फिरत होतो. खूप सारी दुकानं बंद पण होती, पण जेवढी उघडी होती तेवढी बघत होतो आणि शक्य तेवढं शूटिंग केलं. आणि बघा इथे फोटो काढण्यासाठी खूप छान अशी त्यांनी अरेंजमेंट केली आहे. मॉल तसा खूप मोठा आहे. फिरण्यासाठी आम्हाला खूप असा वेळ काढून यावं लागलं असतं इकडे आणि आम्हाला ऑलरेडी लेट झाला होता, त्यामुळे खूप सारी अशी दुकानं पण बंद होती मॉलमधली, पण जेवढी ओपन होती तेवढी आम्ही बघितली. आणि बघा आतमधले थोडे असे व्ह्यूज थोडे घेतले मी, खूप छान वाटलं. आणि हे बघा लहान मुलांची पण इथे खेळणी वगैरे पण आहेत बघा, किती छान छान. हे बघा, बघून खूप छान वाटलं. मंडळी, आम्ही निघालो आता मॉलमधून. आम्हाला ऑलरेडी खूप लेट झाला आहे आणि अनामिका पण घरी वाट बघत असेल, त्यामुळे लवकर घरी जातो आम्ही. हॅलो, नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. आज मकर संक्रांती आहे म्हणून थोडा स्पेशल डे आहे. आणि आता आलो आहे कामावरती, आता जेवण वगैरे झालं, लंच टाईम आहे.
बघू आज तिळगुळ वगैरे तुम्ही खाल्ला ना? मी पण खाल्ला इथे ऑफिसमध्ये आणि आता घरी बनवलाय ममताने. सकाळी जरा लेट झाला मला, त्यामुळे नाही खाता आलं. घाई घाईत आलो कामावरती. आता घरी गेलो की खाईन. तिने बनवलं आहे, बघूया. बोलले ये लवकर, आज काहीतरी स्पेशल बोलते मी देते तुला, तिळगुळ बनवलाय तिने. तर तुम्हाला पण दाखवतो मी गेलो की घरी. बाकी मंडळी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला आणि काय प्रतिक्रिया असतील तर नक्की कळवा मंडळी कमेंट्सद्वारे. चला आता मी जातो आतमध्ये. बाय. हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज मंडळी मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मी पण कामावरनं जाऊन आलो आणि आता अनामिका बघा काय करते. अनामिका, अनामिकाकडून पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ना अनामिका. आणि ममता बघा, आणि ममता जस्ट आवरून आता जरा बसले, हे बघा
बसले नाही असंच जरा पडले.
पडली आहे जरा.
हम्म.
आता मी पण अजून तिळगुळ खाल्ला नाहीये ममताने बनवलेला. ममता
खाल्ला चेतनने, खोटं नको सांगू काय.
पण अजून नीटपणे नाही खाल्ला, ठीक आहे थोडासा खाल्ला.
हा, नीटपणे नाही खाल्ला, थोडासा खाल्ला, मगाशी दिला होता.
तुम्हाला पण दाखवतो बघा ममताचा स्पेशल तिळगुळ. तुम्ही सांगा, मग तुम्ही सांगा कसा आहे तो तिळगुळ.
स्पेशल नाही, थोडस असंच नॉर्मल, जसं आपण नेहमीप्रमाणेच.
थोडा युनिक आहे जरा. तुम्हाला म्हणजे तिळगुळ म्हणजे काय लाडू असेल, पण लाडू नाहीये, जरा वेगळा आहे.
अनामिका बघ कशी जांभई देते.
बघितल्यावर कळेल तुम्हाला काय.
आता माझ्या बघा अनामिकाची येते खाली वाटतं उतरून.
हम्म. तर ममता आपल्या मंडळींना दाखव कसा आहे तो तिळगुळ तू बनवलेला.
हम्म, दाखवते ना, एक मिनिट.
हो,
हे बघा मंडळी, असं बनवलंय तिळगुळ मी.
हे बघा मंडळी, हा कशा प्रकारचा तिळगुळ तुम्ही पण सांगा कमेंट करून, तुम्हाला माहित असेल तर.
<laughs> काय नाही, सिंपल आणि साधा एकदम. तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेत, म्हणजे असे परतून थोडेसे, आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा, किस म्हणजे बारीक करून असा तिळगुळ बनवतो.
हम्म.
तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही सुद्धा <laughs> तिळगुळ घ्या आणि आमच्याशी गोड गोड बोला. <laughs> होय ना?
माझ्याकडून पण तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हो.
आणि या मंडळी तिळगुळ खायला. मी आता खातोय ममताने बनवलेला स्पेशल तिळगुळ, आणि तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटद्वारे.
हम्म. हे घे.
तिळगुळ घे चेतन आणि गोड गोड बोल.
येस.
माझा तीळ सांडू नको आणि माझ्याशी भांडू नकोस हा का दीदी.
हो.
अनामिका तुला सुद्धा देते थोडस.
हम्म, छान आहे ममता.
शिरून तुला पाहिजे?
ममता तुला पण माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा जरा. Thank you.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
थांब तुला नमस्कार करू दे.
हम्म, चालेल.
आज हे आहे ना,
मकर संक्रांती.
हो म्हणून करते, कारण आज हे आहे ना,
हो हो.
आज सण आहे आणि नवऱ्याला नमस्कार केलाच पाहिजे.
करा. आयुष्मान भव, सुखी राहा, सौभाग्यवती भव. हिचं काय चालू आहे? हिने तिळगुळ बघितलं, त्याच्यामुळे तिची पळापळ चालू आहे.
सोनू तू काय करते ग पिल्लू, का करते ग सोनू?
काय करते अनामिका?
तिळगुळ खायचे तुला, तुला तिळगुळ खायचे म्हणजे सोनूला. काय खायचे पिल्लू? हा तिळगुळ हवे तुला खायला? हा काय हवंय तुला, काय हवंय तुला? हा तिळगुळ खायचं तुला. दिलं ना तुला, सकाळी पण खाल्लंस थोडस, आता पण दिलं. ते भाजलेलं आहे ना, जास्त नाही खायचं. तिला असे शेंगदाणे दिलेले खायला, तिने खाल्ले होते शेंगदाणे.
हम्म.
हम्म शेंगदाणे खाल्ले होते तिने. हो ना पिल्लू?
हो, मी पण बघितलेला, मस्त साल काढून खाल्लं होतं तिने.
सारखं सारखं नाही खायचं असं. हम्म तुला नाही
तर मंडळी तिळगुळ तर खाल्ला आहे, पण अजून एक गोष्ट राहिली आहे ममता, ते म्हणजे उखाणा.
काय
तू काहीतरी उखाणा घे आता. मकर संक्रांती आहे, चांगला दिवस आहे म्हटल्यावर तो एक उखाणा तर घेतला पाहिजे, बरोबर की नाही मंडळी? तुम्ही पण सांगा, हो की नाही?
उखाणा, बापरे संकटात टाकलं याने तो मला.
हो. तर काहीतरी काहीतरी एक उखाणा घे <clears throat> जो आपल्या प्रेक्षकांना पण आवडेल आणि मला पण आवडेल.
पिल्लू पिल्लू थांब.
चल ममता.
शोनू
<clears throat>
काय उखाणा घेऊ लगेच, पण तसं मला आठवायला पाहिजे ना.
ठीक आहे, कधीतरी तू पण आठवलेला असेलच ना कुठेतरी, किंवा इन्स्टंट बनव, तुला जेवढा माहिती आहे त्याप्रमाणे.
इन्स्टंट नाही होणार बनवायला, पण जरा एक मिनिट.
हम्म. चल एवढा वेळ नको काढूस, नाही तर आपले प्रेक्षक वैतागतील, बोलतील काय.
हा असं कसं? हा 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 अं, घेते हा काहीतरी.
हम्म. हम्म, घे.
पण नाव नकोच ठेवू की चांगला नाही घेतला किंवा असं नाही हा बोललं पाहिजे.
नाही.
हम्म आयुष्याच्या करंजीत प्रेमाचं सारण, आयुष्याच्या करंजीत प्रेमाचं सारण,
हम्म हम्म
चेतनरावांचे नाव घेते, आज आहे मकर संक्रांतीचे कारण.
हम्म. ओके, छान छान छान. कसा वाटला तुम्हाला मंडळी उखाणा?
नक्की सांगा.
नाही, चांगला आहे, चांगला आहे.
ही बघ, हिने बघ चालू केलं खायला. खाऊ दे खाऊ दे.
आणि
आता तुम्ही पण घ्या ना एक माझ्यासाठी. काय चालतं, किती जण घेतात माहितीये का?
मी कसं घेतो?
बायकोवर प्रेम असेल ना तर घेतलाच पाहिजे उखाणा.
अरे
काय
पण ते बायकांनी घ्यायचं असते ना, पुरुष थोडी घेतात उखाणे.
असं काय नाही, चालतं, सगळे घेतात, असं थोडी असतं. असं कुठे लिहिलंय का की फक्त बायकांनीच घ्यायचं, पुरुषांनी नाही घ्यायचं?
हम्म.
हं? मग चालतं.
मला आठवला पण पाहिजे ना.
चलो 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 अभी आपका
मला तर ना कॉमनच उखाणा आठवतो, तो भाजी भाजीचा नेहमीच.
कुठला तो नाही, तो कंटाळा, तुम्हाला ऐकून कंटाळा आलाय, तो नकोच घेऊ,
अच्छा.
काहीतरी चांगला घे.
हम्म.
मला कसं सांगतोस की तयार कर तयार कर, है ना?
ठीक आहे, बघतो प्रयत्न करून.
आठवतंय का, आठवतंय का कसं होतं आपल्यावर पाळी आली की कसं होतं? हा
पण आम्हाला कंपल्सरी नसतंच घ्यायचं, तुम्हाला असतं ते.
हा ठीक आहे, पण घ्यायचं कधीतरी, प्रयत्न करायचा ना.
ठीक आहे, चालेल, बघतो प्रयत्न करून. हा, विठ्ठलाला आवडते तुळशी, विठ्ठलाला आवडते तुळशी, ममताचं नाव घेतो मकर संक्रांतीच्या दिवशी.
येईल. हा कधी उखाणा केला का काय? काय कधी कसं सुचलं, कसं काय केलं काय? हा कधी आता?
सर मीच विचार केला नाही, आधी पण थोडा विचार करत होतो काहीतरी उखाणा घ्यायची वेळ आली तर काय करायचं ते, तर थोडा घोळत होता मनामध्ये, पण असा एकदम प्रॉपर असा जुळायला आत्ताच जुळला तो खरा.
अच्छा अच्छा, म्हणजे करून ठेवलेला होता वाटतं, असं वाटतंय मला पण. खरं का दोन तीन दिवसापासून काय तयारी करून ठेवली होती?
नाही नाही, दोन तीन दिवसापासून असं नाही,
मी पण नाही. हा तेच ना, एक असं नॉर्मल माहिती होता म्हणून मी पण घेतला जस्ट.
पण असा जर वेळ आली उखाणा घ्यायची कधीतरी, म्हणजे आता आपल्या सोसायटीमध्ये पण कार्यक्रम वगैरे असेल आता पूजा वगैरे, तर म्हणून मी विचार केलेला तसा काहीतरी घ्यायचा, पण आज मकर संक्रांती आता बोललो चला आजच घेतो.
हा उपयोगात आला ना.
तर म्हणजे तुम्हाला कसं वाटलं उखाणा तुम्ही सांगा नक्की जरूर कमेंट्सद्वारे. आणि तुम्हा सर्वांना आमच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
अनामिकाकडून पण तुम्हाला सगळ्यांना.
वर्षातला पहिला सण आहे हा, आणि हा सगळ्यांना म्हणतात ना की आत्तापासून पुढेपर्यंत सगळे दिवस चांगले जावोत हीच प्रार्थना करतो आम्ही देवाकडे.
येस,
<laughs> होय ना?
हो,
वर्षातले सगळे महिने, वार, दिवस आनंदात जाओ.
सगळे आनंदात जावे आणि सगळ्यांना खूप सारं सुख भेटावं.
हो हो, <laughs> भरभरून प्रेम पण मिळू द्या सगळ्यांकडून, सगळ्यांना.
आणि
तुम्ही पण आम्हाला द्या या माध्यमातून.
येस
काय
येस आणि काय प्रतिक्रिया असेल तर नक्की कळवा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण कळेल कसं ते आम्ही बनवतोय व्हिडिओ वगैरे काय ते, त्याबद्दल आम्हाला पण थोडं माहिती पडेल.
हो बरोबर. हम्म,
आणि उद्या मला जायचं आहे, जायचं आहे ट्रेनिंगला जायचं आहे परत, तर बघूया वेळ भेटला तर बनवेल मी व्हिडिओ.
उद्या लवकर जायचं आहे. तेच ना. काय ट्रेनिंग, बापरे. गेल्या गेल्या वेळी पण चेतन गेला होता, तर मग खूप लवकर जावं लागलेलं.
हो, आता उद्या पण जावं लागेल लवकर.
परत मग रात्री उशीर वाशीला जावं लागेल, परत मग रात्री लेट होतं यायला.
हो,
सकाळी किती वाजता गेलास लवकर, बापरे त्या दिवशी.
साडेसात सहा पर्यंत तरी निघावं लागतं, साडेसहा पर्यंत.
तेच तर.
मुठावा पण लवकर लागेल मग.
हम्म.
ए ए पिल्लू, असं नाही करायचं. शोनू शोनू शोनू, ए ए ए हो, असं नाही करायचं पिल्लू.
ठीक आहे, चला मंडळी, आता माझा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि फॉलो करा Kokani.chetan, ममताचं पण चॅनल फॉलो करा, ममता अँड अनामिका, अनामिकाच्या नावावरती पण आहे ते चॅनल.
हम्म, ते बघ, बाय कर. बाय अनामिका. हो, आमच्या अनामिकाचं पण आहे चॅनल हो ना, तुझं आणि माझं आहे ना पिल्लू. हो,
आणि वन्स अगेन मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय मंडळी, गुड नाईट.
बाय.